या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागातील निमगाव सावा येथे बिबट्याचा प्रश्न गंभीर बनलाय. काही दिवसांपूर्वी येथे बिबट्याने दोघांना जखमी केलं होतं. ती दहशत ग्रामस्थांमध्ये असताना आता बिबटे दिवसा देखील रस्त्यावर फिरताना दिसू लागलेत. आज सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास पाईनमळा येथे शिवाजी शेठ गेनभाऊ गाडगे यांच्या शिवदत्त पॉली हाऊस समोरील रस्त्यानं सकाळी दोन बिबटे जाताना येथील CCTV कॅमेऱ्यात दिसले आहेत. हा रस्ता वर्दळीचा आहे, परंतु सुदैवानं या रस्त्यानं यावेळेस एकही गाडी गेली नाही, त्यामुळे होणारी दुर्घटना टळली आहे. असं असलं तरी येथील ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. वन विभागाने या ठिकाणी त्वरित पिंजरा लावून या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर निलेश गाडगे, Aaj24Taas, निमगाव सावा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24Taasची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.